जी आर हा महाराष्ट्र शासनाचा निघाला आणि त्यामध्ये आशाताईंना पाच हजार आणि गटप्रवर्तक एक हजार रुपयाची वाढही जाहीर झाली खरं तर ही झालेली वाढ संघटनेला कृती समितीला आणि तुम्हाला ही कुणालाच मान्य नाही रात्रीपासून कृती समितीचे लोक झोपलेले नाही आहेत रातोरात प्रवास केलेला आहे सकाळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आपल्या काही गटप्रवर्तकामध्ये सुद्धा संतापयुक्त होत असताना काही गटप्रवर्तक सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि वेगवेगळ्या मंत्रालयात किंवा आमदार खासदारांना मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला परंतु गटप्रवर्तक ताई नाही या ठिकाणी सांगा असं वाटतं कुणालाही त्यांना भेटू दिला नाही परंतु एक अशी गोष्ट झाली की कृती समितीच्या वतीनं सकाळी कृषी साहेबांसोबत आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी इथं कॅबिनेटची बैठक सह्याद्री अतिथ्यागृहावर चालू होती आणि ते सह्याद्री आतिथ्यागृहावरची कॅबिनेटची बैठक चालू असताना झिरवळ साहेब यांनी आपल्याशी चर्चा केली कृती समितीशी आणि लगेच त्यांनी मला वर घेऊन गेले आणि कॅबिनेटची बैठक चालू असताना तिथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस आणि आरोग्य विभागाचे प्रधान सचिव हे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये झिरवाळ साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की गटप्रवर्तक त्यांना जे हजार रुपये वाढ दिलेली आहे हे खूप कमी आहे लगेच मी सुद्धा या ठिकाणी मांडणी केली की के सर त्यांना फक्त प्रवास भत्ता मिळतो आणि हजार रुपये वाढ ही खूपच तुटपुंजी आहे आणि आपण याचा रिपीट प्रस्ताव घ्यावा आपल्या कॅबिनेटमध्ये आणि आपण त्यामध्ये जी तुमची म्हणजे घोषणा केलेली वाढ होती दहा हजार रुपये ती गटप्रवर्तकांना द्यावी तातडीने लगेच आपल्या अजितदादा पवारचं त्या ठिकाणी उत्तर आलंय की आम्ही तो रिप्रस्ताव येणार आहे म्हणजे आता त्याबद्दल आम्ही विचार करणार आहोत आणि आता जी बैठक होईल पुढची तर रात्री उशीरा हा जी आर उशीर झाल्यामुळं आपल्या पुढे आल्यामुळं कॅबिनेटमध्ये आजच्या प्रोसिडिंग वर आपला विषय आला नव्हता परंतु आता म्हणाले की जे हजार रुपये जाहीर झालेले आहे ते रिपीट कॅबिनेटमध्ये येणार आहे आणि आम्ही परत एकदा दहा हजार रुपये किंवा सहा हजार दोनशे बद्दल आम्ही गटप्रवर्तकांचा विचार करणार आहोत असं सगळ्यांच्या देखत ते म्हणालेले आहे आता आम्ही पाठपुरावा नक्कीच करणार कृती समिती म्हणून बघत आहेत की वेगळीकडे जायचं का एक एक ते जायचं का मुंबईला घडकायचं का या महिलांनी सांगावं की मुंबईला जाऊन कुणाची भेट होता का कारण गेटच्या मध्ये कुणालाही एंट्री देत नाही हे वास्तव आहे या सगळ्यांच्या लेखक मी सांगत आहे कृती समितीला झोप नाहीये सातत्यानं प्रयत्न करत आहे आपण विश्वास ठेवावा एवढीच विनंती आहे अजूनही आहे ही वाट जास्तीत जास्त आम्ही करून घेण्याचा कृती समिती नक्की प्रयत्न करणार आहे आपण विश्वास ठेवा हो एवढीच आपल्याला विनंती आहे नमस्कार आमच्या सहकारी कृती समितीतल्या सहकार्याने आता जे आपल्या पुढे माहिती दिलेली आहे या माहितीच्या आधारावर आपण दीड महिना काय करायचं म्हणजे बऱ्याच गट प्रवर्तकांचं असं म्हणणं होतं की आता आचारसंहिता आहे आचारसंहिता लागल्यानंतर आम्हाला काही मिळणार नाही मग आम्ही अजून दीड महिना वाट बघायची का असं सगळ्या महिलांचं म्हणणं आहे मराठवाड्यातल्या गटप्रवर्तक भगिनींना माझी माझी विनंती आहे की आपण दीड महिना वाट बघण्यापेक्षा आपण आपल्या आपल्या भागात इलेक्शनच्या निमित्तानं जे मंत्री येणार आहेत त्या मंत्र्यांना तुम्ही घेराव घाला तिथं निवेदन द्या आमचे दहा एक हजार ते दहा हजार करा हे तुमचं जे म्हणणं आहे की तुम्ही आपापल्या मतदारसंघामध्ये ज्या वेळेला इलेक्शनच्या वेळेला मंत्री आमदार खासदार मुख्यमंत्री कोणी जे येतील त्यांना घेराव घाला आणि तुमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचवा म्हणजे असं होणार नाही की आपला दीड महिना मागं गेला आणि जी आचारसंहिता आहे ती लोकसभेची आहे त्यामुळं आहे हे मंत्री आत्ता बदलणार नाहीत ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बदलणार आहेत त्यामुळं या दीड महिन्याच्या काळात तुम्ही मंत्री आणि खासदारांना निवेदन द्या कृती समिती एका बाजूला पाठपुराव करेल दुसऱ्या बाजूला तुम्ही आपापल्या मंत्र्यांना मंत्र्यांना निवेदन द्या आणि आपण एकोणीस मे नंतर एकोणीस मेला निकाल लागेल त्यानंतर आचारसंहिता संपेल एकोणीस मे नंतर परत एकदा आपण गटप्रवर्तकांच्यासाठी नवीन जोमानं आपण ही लढाई सुरू करू आणि दहा हजार घेऊनच थांबेल हा हे आवाज कुणीही गटप्रवर्तकांनी नाराज न होता फक्त महिन्यात मध्ये अंतर आहे महिन्यानंतर परत आपण ही लढाई सुरू करतोय हा इशारा सगळ्यांनी लक्षात घ्या आणि मधल्या काळात दीड महिन्याच्या काळात तुम्ही आपापल्या पातळीवर पाठपुरावा करा आणि या या अगोदर आपण कसं मंत्र्यांना आमदारांना सगळ्यांना हैराण करून सोडलं तसं तुम्ही इलेक्शनच्या दरम्यान सगळ्यांना हैराण करा त्यामुळे आपल्याला जी जी आर निघणं तुमचं सोपं होईल हेच आवड मी गट गटप्रवर्तकांना करेल धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व गटप्रवर्तकांना खऱ्या अर्थानं सांगू इच्छितो की गेले अनेक वर्ष कृती समितीच्या माध्यमातून आशा आणि गटप्रवर्तकांना न्याय देण्याचं कामकाज कृती समितीने या ठिकाणी केलेलं आहे अनेक संघर्ष केले अनेक आपण संघर्ष करत असताना पहिला संप आपण यशस्वी केलेला आहे दुसराही संप आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी केलेला आहे तिसरासुद्धा आपला हा संप यशस्वीच्या दिशेनं आपण पाऊल पूर्ण केलेला आहे निम्म पाऊल आपलं राहिलेलं आहे जरी एक हजार रुपये गटप्रवर्तकांना जरी मिळाले जरी असले तर कृती समिती याचा विचार सोडणार नाही नक्कीच आपल्याला आपल्या लक्षकडे त्या ठिकाणी घेऊन जाण्याचा कृती समिती प्रयत्न करेल नक्कीच महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांनी आपल्या हिमतीवरती आशांच्या हिमतीवरती गटप्रवर्तकांच्या हिमतीवरती आपली कृती समिती आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला कृती समिती मला नक्कीच न्याय मिळवून दे माझ्या पूर्वी वक्त्याने जे काही सांगितलेलं आहे सर्व महाराष्ट्रातल्या गटप्रवर्तकांना माझी नम्र मिळवते कोणीही गैरसमज करून घेऊ नका है ने लड़ाई है। लड़ाई, लड़ाई, ही सरकार आहे आणि आपली लढाई आहे आपली लढाई आपल्या हक्काची लढाई यासाठी ही कृती समिती तयार केलेली आहे आपल्या हक्काच्या मागण्या तुमच्या पदरात पाडून घेण्यासाठी कृती समिती वचनबद्ध आहे त्यासाठी म्हणून आपण जे सातत्यानं काम करतो आहोत या ठिकाणी कृती समिती जे घटक संघटना आहेत ते आपापल्यापर्यंत समोर लढत आहेत आपल्या सर्वांना माहीत आहे की वेतन सुशुती करण्यामध्ये आपल्याला वगळलं गेलं आणि वेतन सुशुद्धी करण्यामध्ये देखील आपल्याला त्याला घेण्याची गरज आहे जर ते घेतलं त्यासाठी पाठपुरा आपण कृती समितीमुळे आपण करणार आहोत दिल्लीच्या स्तरावरती सेंट्राईज जे काही वेतन सुसुद्धी करणार आहे त्याच्यामध्ये आपलं नाव कसं येऊ शकेल याचाही ये प्रयत्न आपण करणार आहोत आणि या सरकारने जे काही बोडवण केलेलं आहे एक हजाराचा निर्णय घेऊन बोलवण केलेला आहे ती बोडवण कशी दूर होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला दहा हजार रुपये मान्य आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांनी जे जाहीर केल्याप्रमाणे दहा हजार रुपये कसे मिळतील याचा संपूर्ण प्रयत्न आपली ही कृती समिती करणार आहे तरी महाराष्ट्रातील सर्व ज्या माझ्या गटप्रवर्तक भगिनी आहेत त्यांना नम्र विनंती आहे एक कृती समिती मध्यंतरी एक पत्र आपण दिलं होतं की कृती या गटप्रवर्तकामध्ये अनेक शिक्षित शिक लोक आहेत एम ए बी एड झालेले लोक आहेत पण एक प्रस्ताव पूर्वीचा एक तयार झालेला आहे त्या कृती समितीच्या मागणीनुसार झालेला होता तो प्रस्ताव देखील म्हणजे काय त्या प्रस्तावामध्ये की या गटप्रवर्तकांना उच्च शिक्षित असल्यामुळं शासनाच्या जीप शासन सेवेत समावून घ्या अशा पद्धतीची मागणी जी पूर्वीची आहे ती पूर्वीची मागणी घेऊन आणि किमान तोपर्यंत वेतन कमी आणा अशी मागणी घेऊन पुढचा लढा आपल्याला तीव्र करावा लागणार आहे आणि कृती समिती स्वतंत्ररित्या गटप्रवर्तकाचं आंदोलन उभा करेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो या ठिकाणी महिलांना या ठिकाणी महाराष्ट्रामधून सर्व गटपुरवतक निराश झालेले आहेत तरी सर्व गठपुर्वतकाला कृती समितीच्या वतीने विनंती करण्यात येते की आपण निराश न होता कृती समिती सची आहे की गटप्रवर्तकाला सहा हजार दोनशे किंवा दहा हजाराचा जी आर काय कृती समिती गप्प बसणार नाही तरी सर्वांनी थोडं सौम्य पद्धतीमध्ये राहावं आणि जे काय आपल्याला मागण्या पदरात पाडून घ्यायचे ते शंभर टक्के क्रांती समिती घेतल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो जे रातोरात या ठिकाणी सर्व नेते मंडळी आली त्यांचं मी या ठिकाणी उठवत करतो आणि समजा घटपला विनंती आहे की आपण निराश होता या ठिकाणी घट्ट मन करून आपण भांडावं आणि सर्व गटपर्धकांना एकजूट दाखवा एवढीच या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो आणि आपण निराश होता शांत राहावं एवढंच या ठिकाणी आवाहन करतो महाराष्ट्राचा मी कृती समितीचा किंवा असं आयटक समितीचा राजे उपाध्यक्ष मुगद गुरु यांना त्यांना मी आवाहन करतो बोला विविध अगदी आशाला पाच हजार वाढून आणि बी एफ ला हजार रुपये वाढून जी काय आमची अपमानास्पद वागणूक दि दी, वागणूक दिलेली आहे तेवढी जरा वागणूक पुनच्छा निर्णय घेऊन शासनाने पुनच्छा आमचा मानधनवाडीचा निर्णय घेऊन आमचा योग्य तो निर्णय लावावा हीच विनंती आता आपल्या ठिकाणी जळगावचा सुद्धा आपल्याकडे प्रोफेक्ट काही आलेला आहे आणि बोलणार आहे का, का तुमच्या बोला। ना। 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 नमस्कार आज मी प्रथम कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते कारण जो जी आर निघाला त्याची आम्ही कालपर्यंत वाढ बघली आणि अचानक जो जो जी आर निघाला त्यामध्ये आशांना पाच हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना हजार रुपये अशी जेव्हा वाढ आली तेव्हा आमच्या गटप्रवर्तकांना करणार नव्हे तर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना हे एकदम लांछित गोष्ट अशी वाटली आणि अवमान झाल्यासारखं वाटतं त्यांना सुद्धा म्हणजे हे एकदम पगार आणि त्याच्या खालच्या माणसाला जर जास्त पगार असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे रा, त्यांच्या येऊन त्यांनी रातोरात प्रवास करून आज मुंबई गाठली आणि हीच खंत आमच्या बीएफच्या मनात होती गटप्रवर्शकांच्या मनात होती त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष लाडका उज्वल बघितलंय आनंदी ताई बघितलंय आमच्या राजदेशी साहेबांना आहे साठे साहेबांना आहे जयश दादांना आहे त्यांनी जे अतोनात प्रयत्न करून आमचा हा प्रश्न मला वाटतं असा हे हजारावर फक्त एक शून्य द्यायचा विसरले असतील कदाचित साहेब मुख्यमंत्री साहेब तुम्हाला विनंती आहे की जर हा शून्य विसरला असाल तर त्यावर तो शून्य त्याच्यावर तुम्ही टाकून दहा हजाराची मागणी आहे आणि आमचा हा समायोजनाचा विषय आहे आम्ही कालपर्यंत वाट बघितली की सगळ्यांचं समायोजन झालं आमचं सुद्धा समायोजन होणार असेल म्हणून आमचा जार काढला नाही पण त्यांनी आमचं समायोजन करावं आणि हे हजारावरचा एक शून्य चुकला आहे तो एक शून्य चढवावा दहा हजाराची मागणी आमचं आमचं समायोजन करावं आणि त्यासाठी पूर्ण कृती समितीचे पदाधिकारी पाठपुरावा करतील याची मी नक्कीच ग्वाही देते आणि आम्हाला खुश करतील आणि आमची संघटना अशीच बलाढ्य करतील आमचा अविश्वास नाही आहे प्रत्येकावर देशांपासून सगळ्या पदाधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे आणि तो विश्वास आम्ही असाच शेवटपर्यंत ठेवू हेच मी दोन शब्द सांगू इच्छिते आता तो ताईंनी जी गोष्ट सांगितलेली आहे की अजितदादा पवार यांनी एक हजार रुपयाचा गटप्रवर्तकांच्या बाबतचा जो प्रस्ताव आहे तो रिस होणार आहे त्याला कॅबिनेटची मान्यता होणार आहे जशी पाच हजारची मान्यता झाली आहे तशी एक हजारची झालेली नाही असा त्याच्यातला अर्थ होतो म्हणून गठप्रवर्तनप्रधींना विनंती आहे की ते बदल करण्यासाठी सर्व कृती समितीचे आणि सर्व पदाधिकारी आपण सर्व मिळून येणाऱ्या ह्या आचारसंहितेच्या काळात पाठपुरावाकडून सरकारला दिलेला शब्द पाळण्यासाठी आपण भाग पाडू हेच आव्हान आपल्या सगळ्यांच्या वतीने करतो आपण सर्वजण लढलेलो आहोत आणि शंभर टक्के विजय होणार आहोत इतकं या ठिकाणी सर्वांना आव्हान करतो निराश होऊ नका आणि आपण लढलो आहे आपण काम केलेले आहे आपण हक्क मागतोय म्हणून सर्वांनी आपण येणाऱ्या काळात पाठपुरावा करण्याचं सा काम सामुदायिकपणे करूया इतकं आव्हान करतो आणि सर्व लढणाऱ्यामध्ये तिथं मदतपूर्वक अभिनंदन करतो आपल्याला एक टक्का त्यांनी दिलेले दहा हाताच्याऐवजी एक ऐवजी नऊ पोल सरकार मागं गेलेले आहे ते नऊ पोल पुढे आणण्यासाठी आपण नक्कीच सगळ्यांनी प्रयत्न करावा इतकंच या निमित्ताने मी सांगतो धन्यवाद करा मोठं घेतला